नमस्कार, मी अमृत. स्पीड न्यूज आणि सक्षम फाउंडेशन प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. समाजातील विविध क्षेत्रामध्ये कला, क्रीडा, सांस्कृतिक आणि उद्योग व्यवसायामध्ये कार्यकर्तृत्वाने आपल्या समाजामध्ये आपला वेगळा ठसा उमटवणाऱ्या आदर्श महिलांचा आज आपण जीवनपट उलगडणार आहोत. आज या ठिकाणी व्यासपीठावर एक बचत गटाचे अध्यक्ष अशा निमित्ताने नेतृत्व करत समाजामध्ये आदर्श ठेवणाऱ्या प्रियंका सतीश पाटील यांचा जीवनपट उलगडणार आहोत. चला तर मग या महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमाकडे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
स्पीड न्यूज आणि सक्षम फाउंडेशन या व्यासपीठावर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. कशा आहात?
छान, मस्त.
मस्त मजेत आहात. जसे आहात, जसे मजेत आहात तसं मजेत राहिलंच पाहिजे. धन्यवाद. आपण बचत गटाचे कार्य चालवता, बचत गटाचे अध्यक्ष आहात, तर ही नेतृत्व करण्याची आवड जी आहे, कला ही लहानपणापासून होती की तुम्हाला एखाद्या प्रसंगामुळे तुम्हाला हा तुमचा प्रवास सुरू झालेला आहे?
बचत गटाची आवड लहानपणापासून अशी नव्हती, पण एक लीडरशिप जे असते त्याच्यात जास्त इंटरेस्ट होता.
इंटरेस्ट होता.
पण एक छोट्या गावातून असताना तिथे जास्त बचत गटाची संकल्पना नव्हती, त्यामुळे मी माझ्या डोक्यात ते आलं की आपण एक बचत गट चालवू शकतो वगैरे असं.
बरोबर. आणि ती संकल्पना मी डोक्यामध्ये आणि ते बचत गट तुम्ही सुरू केला.
सुरू केला.
सुरुवातपासून कशी होती आणि आता काय लेवलला आहे आपला बचत गट?
बचत गटाची सुरुवात म्हणजे फार महिला नव्हत्या. आपल्या ग्रामीण गावातल्या म्हणजे ज्या महिला असतात त्यांना जास्त असं त्याच्यात इंटरेस्ट नसतो, पण मी थोडाफार महिला घेऊन हा बचत गट चालू केला. आता त्याची संख्या 15 आहे आणि ही संख्या अजून वाढावी अशी माझी इच्छा आहे.
बरोबर. मग आता हा बचत गट करत असताना काही महिलांना एकत्र आणावं लागतं आपल्याला, वेगळ्या मीटिंग असतील किंवा त्या निमित्तानं आपल्याला आणावं लागतं. तर अशा वेळी संध्याकाळचे वगैरे कार्यक्रम असतात, त्यांना महिलांना जाऊन भेटावं लागतं. मग अशा वेळी तुम्हाला कुटुंबाची साथ कशी मिळते?
कुटुंबाची साथ म्हणजे पूर्णपणे ह्यात वेळ बाहेर घालवावा लागतो. मग सासूबाई सपोर्टिव्ह आहेत, त्या सपोर्ट करतात. मिस्टर सपोर्टिव्ह आहेत, ते कुठं बाहेर जायचं असलं, काय करायचं असलं तर ते सोबत येतात, करतात. सासूबाईंनी पण मदत जास्त केली मला ह्या कामामध्ये. त्यांनी कधी असं करू नको, नाही हे नको, असं कधी काय म्हटलं नाही.
बरोबर. म्हणजे सासूबाईचा तुम्हाला सपोर्ट आहे, मिस्टरांचा सपोर्ट आहे.
सपोर्ट जास्त आहे. होय, सासूबाईंचं जास्त आहे.
म्हणजे कधी सासूबाईचा सपोर्ट जास्त आहे, म्हणजे तू पुढे जा करता.
जास्त आहे. होय.
मग अशा वेळी एखादी
हा, त्यांचं कसं म्हणणं आहे की आम्ही जे केलं ते काम तुम्ही करू नका, तुम्ही आमच्या पुढे जावा, तुम्ही शिकलाय त्याचा काहीतरी उपयोग करा, असं त्यांचं म्हणणं असतं.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे जसं माई लेकींचं नातं असतं तसं तुमच्या दोघींचं नातं आहे, जेणेकरून माझी लेक पुढे जावावी तसं सासूबाईंना वाटते माझी सून देखील आज शिक्षित आहे, आम्ही अशिक्षित राहिलेलो आहोत पण माझी सून शिक्षित आहे, त्या शिक्षणाचा फायदा होऊन तिने कुठेतरी पुढे जावं आणि समाजामध्ये एखादा आदर्श निर्माण करावा असं त्यांना वाटत असतं.
नातं आहे. हा, त्यांना वाटतं.
मग अशा वेळी एखाद्या वेळी तुमच्या मीटिंगच्या निमित्तानं बाहेर गेलेला आहात किंवा जी वेळ उशीर झालेला आहे, अशा वेळी मग कसं वेळ
अशा वेळी मेन म्हणजे असं कधी उशीर झाला पण त्या फोन करून हे विचारतात की म्हणजे किती वेळ लागेल ते, पण असं अजून आलीच नाही, हे अशा गोष्टी काही नसतात त्यांच्या.
बर, हा, बरोबर
जेवण खाणं झालं तर मी पण एक साधारण महिलाच आहे, पण माझ्या आधी त्या करून ठेवतात.
बरोबर
जास्त असं बाकीच्यांच्या सारखं काही असं हे करत नाही त्या.
बरोबर. कधी उशीर म्हणजे कधी उशीर झाला तुम्ही त्या वेळी नसाल त्या ठिकाणी, तर तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित आहात, म्हणजे तुम्ही नसला तर तुमच्या सासूबाई मात्र मीटिंग म्हणजे तुमच्या जेवणाचा काय भाग असेल, तुमची जबाबदारी त्या ठिकाणी पार पाडतात, पार पाडतात.
हा, घरातली जबाबदारी त्या पार पडतात.
बरोबर. आणि मग त्यामुळे तुम्हाला हा सपोर्ट मिळतो.
मिळतो.
अगदी
म्हणजे मला जास्त बाहेर वेळ घालवता येतो त्यामुळे घरातलं त्या सांभाळतात.
बरोबर आहे आणि अगदी बरोबर आहे. मग आता तुमचा जो बचत गट आहे त्याला सुरू होऊन किती वर्ष झाली?
2 वर्ष झाली.
2 वर्ष झालेले आहे. मग 2 वर्षापूर्वी आपली असणारी परिस्थिती जी आहे आणि आज या ठिकाणी 2 वर्षापासून तुमचं जे आता नाव होत आहे व्यासपीठाच्या माध्यमातून तुमचा बचत गट आणि तुमचं नाव आता समाजापर्यंत पोहोचत आहे, तर त्यावेळी आणि आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय प्राऊड फील होतंय?
त्यावेळेला जास्त आपल्या ग्रामीण महिला होत्या, त्या बाहेर जाईत नव्हत्या.
बरोबर
त्यांना म्हणजे त्या काही गोष्टीची पोच नव्हती, म्हणजे मी असं म्हणते की पण त्या आता बाहेर जातात, त्यांना बाहेरच्या काही चार गोष्टी समजतात.
बरोबर. हा, मग अशा वेळी तुम्हाला आता काय प्राऊड फील होतंय की तुम्ही अगोदर बचत गट ज्यावेळी तुमचा चालू नव्हता त्यावेळी तुम्ही घरीच असायचा, पण आज समाजाच्या निमित्तानं बचत गट निमित्तानं समाजासमोर आलेला आहात, आज तुम्हाला काय प्राऊड फील होतंय?
मी चार गोष्टी बाहेर जाऊन शिकले. सुरुवात करताना मला त्या त्या गोष्टीचं ज्ञान नव्हतं, ते मला आत्ता आलंय. ह्या गोष्टीचा मला अभिमान वाटतो की म्हणजे मी चार गोष्टी शिकले.
बरोबर आहे.
शिक्षण कुठं वाया जात नाही.
पण आता आपण ज्या व्यासपीठावर आहोत, स्पीड न्यूज आणि सक्षम फाउंडेशन, सक्षम फाउंडेशनला कसं जोडला गेला तुम्ही, तुमचं कसं नातं आहे आणि काय कसं?
माझी बहीण आहे, माझ्या बहिणीने मला सांगितलं आणि तिने मला ह्या मंचासोबत जोडून दिलं.
बरोबर आहे.
आणि त्या ह्या मंचात आल्यामुळे सुजाता मॅडम यांची ओळख झाली, सुजाता कोळी मॅडम यांची.
ओळख झाली आहे.
आणि त्यांच्याकडे बघून त्यांची ऊर्जा, त्यांच्या चार गोष्टी घ्यायसारख्या आहेत, त्या मी घेत राहिले.
बरोबर, त्यांचं नेतृत्व आदर्श आहे ते.
आदर्श आहे ते.
म्हणजे आज तुम्हाला वाटतं की बाबा सुजाता कोळी मॅडम जशा नेतृत्व करतायत इतक्या आता त्यांच्या सगळ्या समाजामध्ये 3000 जवळजवळ महिलांची संख्या आहे, तसंही तुमच्या त्या या बचत गटामध्ये देखील इतकी संख्या हजारो पटीने वाढावी.
हां, महिला संख्या आहे. वाढावं वाढावं असं मला पण वाटतेच.
बर, मग तुमचा आज बचत गट आहे, आता एक 2 वर्ष 1.5 वर्षामध्ये तुमच्या 15 जणांचा बचत गट आहे, तर अजून किती याची व्याप्ती वाढवायची तुमचं ध्येय आहे?
जास्त नाही पण सुजाता मॅडमांच्याकडे बघून मी हे शिकले की एवढा माहोल आपण एकत्र करू शकतोय. मग जास्त नाही तर 4-5 हजार महिला, मग परत पुढं परत बघू की कसं कसं होतं, वाढत वाढत जाईल त्याचं व्याप्ती वाढत जायची गटाची.
बरोबर. वाढत वाढत जसा जसा बचत गट वाढत जाईल तशा प्रकारे. बरोबर. मग आज बचत गटाचं हे नेतृत्व करत असताना तुम्हाला अगोदर आधी वाटलं होतं का इतक्या मी लेवलला जाऊ शकेल, बचत गटाच्या निमित्तानं मी नेतृत्व करू शकेल, आधी तुम्हाला कधी असं वाटलं होतं का?
नाही, असं कधी वाटलं नव्हतं, पण महिलांचा पण सपोर्ट तेवढा होता आणि जे चार लोक मला भेटत गेली, ज्यांनी मला मार्गदर्शन केलं, त्यांच्यामुळे पण असं मला कॉन्फिडन्स आला की मी हे करू शकते आणि मी हे अजून पुढे जाऊ वाढवू शकते.
बरोबर. मग आता तुम्हीही काही वर्षापूर्वी सामान्य होतात आणि बचत गट चालवत चालवत इथं पण आलेला आहात, तर समाजामध्ये अजूनही काही अशा आहेत महिला आहेत, तर त्या महिलांना बचत गटाबद्दल जे आहे ज्ञान आहे, त्या बचत गटाबद्दल ज्ञानाबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
बचत गटामध्ये कसं असतंय की चार महिला आपण एकत्र करतो, बाहेरच्या ज्या चार गोष्टी आहेत त्या आपण त्यांना सांगतो, त्यांच्याकडून करून घेतो त्या. म्हणजे बचत गटामध्ये थोडेफार कोर्स येतात, काहीतरी सवलती योजना येतात, त्या आपण त्यांच्याकडून करून घेतो.
बरोबर.
मग त्या निमित्तानं त्यांना एक घरबसल्या व्यवसाय पण मिळू शकतो यातून, आणि त्यांना व्यवसाय मिळून त्या पण बाहेर जाऊ शकतात, बाहेर पडू शकतात.
बरोबर. बरोबर. म्हणजे महिलांना आता याच्यामध्ये जर का अजून काही महिलांना माहित आहे, बचत गट फक्त ऐकून माहित आहे, पण बचत गटामध्ये कधी सामील झाले नाही, त्याचे लाभ काय आहेत ते कधी घेतले नाहीत, तर अशा महिलांना येण्याचे बचत गट निर्माण करण्यासाठी किती व्याप्ती आहे, काय याच्यामध्ये संधी कशी आहे?
माहिती आहे. बचत गटात योजना आपल्यासाठी असतात, त्या फक्त आपल्यापर्यंत पुरवल्या जात नाही.
बरोबर.
मग त्या आमच्यापर्यंत आला, आम्ही चार महिलांना सांगतो, त्यांच्याकडून ते करून घेतो. योजना आपल्यासाठीच असतात, फक्त त्या आपल्यापर्यंत पुरवत नाहीत. मग ह्या मध्यमवर्गीय महिलांना घेऊन हा बचत गट करण्याचं कारण म्हणजे की त्या सुविधा आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवाव्या.
बचत गटाच्या माध्यमातून आज महिलांना, बऱ्याच महिला आहेत ज्यांना बचत गट माहिती आहे, पण बचत गटाचं कशा प्रकारे चालवलं जातं किंवा बचत कशी प्रकारे असावी, तो कसा चालवला जातोय, ह्या संदर्भात काय माहिती सांगू शकाल?
महिलाच बचत करू शकतात, म्हणजे पुरुषांपेक्षा महिला जास्त घर बसल्या बचत करू शकतात.
बरोबर. हा, बरोबर.
मग ते बचत केलेले पैसे असतील नाही काहीतरी जी रक्कम असेल ते आपल्याला अडीअडचणीच्या वेळेला ती उपयोगी पडते.
जी रक्कम आहे, हा, उपयोग, बरोबर आहे.
मग महिलांनी जास्त करून बचत करावी हा मी संदेश सांगते.
बरोबर.
आजची बचत उद्याचे
बरोबर आहे. कोणत्याही अडचणी असेल किंवा एखाद्या यशस्वी कधी त्या बचतीची मदत आपल्याला होईल सांगता येत नाही, आणि हेच आपल्या म्हणजे आपल्या समाजाला किंवा कुटुंबाला ही आर्थिक मदत होत असते.
सांगता येत नाही, होत असते. हो,
आज येणारे पैसे संपून जात असतात, पण त्याच्यातून आपण छोटी छोटी बचत करतो.
अजून महागाई वाढतच जाणार आहे.
बरोबर आहे.
आपण आता बचत केली तर ते पैसे आपल्याला पुढे जाऊन कशाला मुलांच्या शिक्षणासाठी काहीतरी अडीअडचणी असतात छोट्या मोठ्या, त्यासाठी आपण हे वापरू शकतो.
हा, बरोबर.
म्हणून महिलांनीच बचत करावी असं मी सांगू शकते.
अगदी बरोबर. अगदी बरोबर. मग बचत करता करता महिलांना आपण आज व्यासपीठावर तुम्ही आलेले आहात, बचतीच्या निमित्तानं बचत करता करता आज या ठिकाणी व्यवसायामध्ये तुम्ही स्थिर आहात, तर या समाजाला आज ऐकणारा जो समाज आहे, आपल्या मुलाखत ऐकणारा जो समाज आहे, प्रेक्षक वर्ग आहे, त्या समाजाला काय नेमकं आपण संदेश काय द्याल?
प्रत्येक महिलेने आज पुढे आले पाहिजे. हा समाज आता पाठीमागे राहून चालणार नाही. महिलांनी तर अजिबातच पाठीमागे राहून चालणार नाही.
बरोबर. हा,
मग तुम्ही छोट्या कामापासून सुरुवात करा, पण काहीतरी काम करा, पुढे व्हा, पुढे येऊन आपलं कर्तृत्व दाखवा. हे मी ह्या व्यासपीठामार्फत सांगू इच्छिते.
बरोबर. म्हणजे प्रत्येक महिलेकडे, प्रत्येक नारीकडे एक शक्ती आहे, ती दबून न राहता समाजासमोर त्यांनी आलं पाहिजे.
शक्ती आहे,
बचत गट असेल, एखादा उद्योग असेल, व्यवसाय असेल, या निमित्ताने त्यांनी पुढे आलं पाहिजे आणि आपलं जे कला आहे, आपले जे गुण आहेत ते सादर केले पाहिजे.
आलं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी गुण असतात, फक्त त्यांना ते संधी मिळत नसते ते दाखवण्यासाठी.
बरोबर
ते आपण ह्या व्यासपीठ म्हणजे कुठल्या तरी कारणामुळे ते समाजापुढे आणू शकतो.
बरोबर. जे कारण असेल, जी संधी असेल त्या संधी सोनं केलं पाहिजे आणि महिलांनी, प्रत्येक महिलेने पुढे आलं पाहिजे.
हा, सोनं केलं पाहिजे, आलं पाहिजे,
कारण आज कुटुंबाची परिस्थिती सांभाळत असताना महिलेची साथ देखील तितकीच महत्वाची आहे.
महत्वाचे आहे.
अगदी बरोबर. तुम्ही जो संदेश दिलेला आहे निश्चितपणाने आमच्या समाजासमोर असलेल्या ज्या भगिनी आता ऐकत आहेत त्या महिलांना एक आदर्श आहे की तुम्ही देखील काही दिवसापासून सुरू झालेला हा बचत गटाचा जो व्यवसाय आहे किंवा हे चालवत आहात, एक समाजाला एक आदर्श आहे. आणि या निमित्तानं तुमचा आदर्श घेऊन आमच्यातील ज्या महिला आहेत निश्चितपणे बचत करतील आणि त्यांच्या आयुष्यामध्ये ते एक आदर्श निर्माण करतील, यातील मात्र शंका नाही. आज आपण या ठिकाणी आलात आणि आपली जी माहिती आहे जी तुम्ही आज व्यासपीठा मांडत आहात, आपली मुलाखत अगदी मन मोकळेपणाने तुम्ही बोललेला आहात, या ठिकाणी आलात त्याबद्दल आमचं स्पीड न्यूज आणि सक्षम फाउंडेशनच्या वतीने आम्ही आपले आभार व्यक्त करतो आणि पुढील आयुष्यातील खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद. मी पण ह्या स्पीड न्यूजचे व सक्षम फाउंडेशनचे आभार मानते. त्यांच्यामुळे मला ही संधी मिळाली की मी माझं म्हणजे माझं आयुष्य काय आहे ते उलगडू शकते.
बरोबर आहे. धन्यवाद, पुन्हा एकदा धन्यवाद.
धन्यवाद.
पुढील वाटचालीस शुभेच्छा.
Thank you.